कोणत्याही शेतकऱ्याला भेटा, जो प्रगतशील शेतकरी असतो ना, प्रगतशील, पाऊस पडो पाऊस ना पडो, त्याचं काही हवामान बदलो, त्याला काही फरक पडत नाही, तो कधीच तणावात नसतो. बाकी काही लोक खूप जास्त प्रगतशील पण नसतात, पण खूप दिवाळखोर पण नसतात. मी परत एकदा सांगतो, प्रगतशील पण नाही, दिवाळखोर पण नाही, मिडलला असतात, पण तरी बघा त्यांच्या तोंडावर बाराच वाजलेले असतात. आपण त्यांना म्हटलं आता त्याचा भाग गेलाय पन्नास रुपयाने, साठ रुपयाने, सत्तर, तरी काय आला आला काय माहिती, नाही नाही माया नाही आली, माया नाही आली. मग तुला काय पाहिजे होतं? नाही नाही दोनशेने तरी जायला पाहिजे होता. अबे दोनशेची तुझी अवकात आहे का? तू तू बागात किती वेळा गेला? मग तुमच्या भाषेत तू किती वेळा काशी घेतली तिथं की तुझ्या अपेक्षा दोनशेच्या आहेत. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा याचा ऑलरेडी इतका मूड नाहीये, याचा तिथे त्याची तणाव इतका याच्यावर. बरं, याच्या चेहऱ्यावर लिहिलंय की याला तीनशे पासष्ट दिवस सुतक आहे, त्याच्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे, त्याच्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे. बरं, याला आत्ताच मागच्या वर्षी बागाचे वीस लाख होऊन पण याची चप्पल चार ठिकाणी तुटेल आहे. गावातल्या त्याच्या घराबाहेरचं कुत्रं पण याच्या चपलीवर मुतत नाहीये. इतकी लेवल झाल्यानंतर सुद्धा हा म्हणतो मया नाही येत बर का. बरं, रोज सकाळी हा आयटम स्टँडवर जाऊन चहा पिऊन म्हणतो आजकाल शेतीत काही राहील नाही बरं का बाप, काही नाही राहील, फार मोकार फार बेकारी झाली. म्हणजे मी परत एकदा सांगतो, देव त्यालाच देतो जो देवाकडे जे मागतो. विचारांना कळत नाही विचार चुकीचे आहेत की बरोबर आहेत, विचारांना विचार कळतात. हॅलो, कर्ण ताकदवान होता की अर्जुन ताकदवान होता? कर्ण. पण कर्णाचे विचार पराजयाकडे घेऊन गेले आणि अर्जुनाचे विचार हे विजयाकडे घेऊन गेले. सो तुमच्यात किती ताकद आहे, तुम्ही किती नेक्स्ट लेवलला फवारणी करतायत, तुम्ही किती हायेस्ट लेवलचा कन्सल्टंट लावतायत, तुम्ही किती खर्च करतायत याला महत्व नाहीये, तर तुम्ही किती फ्री राहतायत. जे देईल ते सुखाने गेल्यानंतर कधीही चांगलं आहे. तो आकाशातल्या चंद्रापेक्षा आपल्या ताटातली अर्धी भाकर ही कधीही मोठी आहे. हे ज्या दिवशी ज्या शेतकऱ्याला आनंद दिसेल ना, समाधान दिसेल ना, दिवसेंदिवस त्याची प्रगती होणार. हा पहिला हक्क आहे आपला. पाच लाखाने पाच लाखाचा जरी बाग झाला ना तरी तुमचा आनंद तुमचा आनंद हा पाच कोटीचा पाहिजे.
समाधान पाहिजे. त्या पाच लाखामधले सुद्धा तुम्ही पाच हजार रुपयाचे आपल्या देवाला तो पूजा अर्चा त्याचा नवस फेडला पाहिजे. तुम्ही बघा, जी लोक मोठी असतात ना ती मोठी कामं करून मोठी होत नाहीत. प्रगतशील शेतकरी हा कधीच मोठ्या मोठ्या गोष्टी करून मोठा झालेला नाहीये, हा छोट्या छोट्या गोष्टी करून मोठा झालेला आहे. आणि आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. सतत आपल्या डोक्याच्या मागे ताण आहे, सतत ताण आहे, सतत ताण आहे. नुसती मोटर जळाली म्हणून हा डायरेक्ट चार क्वार्टर मारतो. मोटर जळाली, मोटर चोरली, तो फ्यूजच उडाला. अबे म्हणजे मी अमोल साहेब सांगतो, तुम्ही नेक्स्ट टाइम आहे ना ही पहिली रो नका बसवत जाऊ. काय सेशन घेईल माहितीये का मी तुम्हाला? आता लय लिमिटेशन्स येतात. आणि बरं मग चुकून आपण एखादी शिवी दिली का मग ते राग येतो एखाद्याला. पण शिवी तसं बघायला गेलं तर वाईट नाही. खूप साऱ्या भावना कमी शब्दात व्यक्त करणे म्हणजे शिवी. पण तरी आपण मान ठेवू, असं काय करणार नाही मी. पण तो मोटर जळाली म्हणून चार क्वार्टर मारणार, पण त्याला हे माहिती पाहिजे या चार क्वार्टरचे जर मी पैसे वाचवले असते आणि अजून पैसे टाकले असते तर मला नवीन मोटर आली असती. पण त्याला ना दुःख होण्यासाठी तो रोज कारणच शोधत असतो, कारण तो स्ट्रेसमध्ये आहे. आज का स्ट्रेसमध्ये? मजा नाही. आज काय पाऊसच आला बघा, पाऊस आला, आत्ता ऊन होतं, आता का तो रोज कारण शोधतो. त्यामुळे आजपासून जर या चर्चा सत्रामधून तुम्हाला काही घेऊन जायचं असेल ना, तुमची अख्खी लंका जरी जळाली ना तरी तुम्ही फक्त हसायचं, एक फक्त हसायचं. आता मला सांगा बरं, आपण पण खाणार आहे, हे पण खाणार आहे, आपण काय खाणार नाही का? बरं हे पण खाऊन हागणार आहे, आपण पण हागणारच आहे. मग हे आपल्या आधी खाऊन हे मोठा कोणता तीर मारणार आहे? बरं माझं काही चुकतंय का? नाही, जोरात बोला. हा, पण आपण जे शिकणार आहे ते हे शिकणार आहे का? हे आता पण दुःखातच खात असतील. नाही अमोल भाऊ, आपण शपथच घेतली त्यांना आपण सुखाने खाऊ नाही द्या. आपल्या सेशनला निघून गेले ते. बरं आपलं काय चुकतंय का? हा बस, पब्लिक अपने साइड में. सो इकडे लक्ष द्या. ए पीपीटी लाव भाऊ. येस, तर सांगण्याचा मुद्दा, वेट. तर सांगण्याचा मुद्दा, वेट डन. तर सांगण्याचा मुद्दा, राम उद्या जेव्हा रामाचा राज्याभिषेक सोहळा होणार असतो आणि राज्याभिषेक सोहळा होतो आणि त्याच्या आदल्या दिवशी रामाचे वडील हे टेन्शनमध्ये येतात आणि त्यावेळेला राम म्हणतो, तुम्ही का इतके नर्वस आहात, काय प्रॉब्लेम आहे? तो म्हणते, मला टेन्शन आलंय कारण मी दोन वचनं देऊन आलोय. पहिलं वचन की तू उद्या राज्याभिषेक सोहळ्याला गादीवर तू नाही बसणार तर भरत बसणार, आणि दुसरं की तू चौदा वर्ष वनवास भोगणार. त्यावेळेला राम दोन मिनिटात म्हणाले, अरे वा, काहीच प्रॉब्लेम नाही. पण राम आहे. त्यावेळेला जर राम स्ट्रेसमध्ये आला असता आणि बोलला असता वकिलाला बोलवा आणि दोन क्वार्टर मागवा, तर रामाला चौदा वर्षानंतर देवपण नसतं आलं. हॅलो. सो माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, आजपासून शेतकऱ्याने एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, अरे जेव्हा आपले पंजोबा होते त्यावेळच्या परिस्थितीमध्ये आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण खूप जिंकलंय. जर ते लोक स्ट्रेसमध्ये आले असते ना, त्यांच्याकडे तर फोर व्हीलर पण नव्हत्या, त्यांच्याकडे इन्व्हर्टर नव्हते, त्यांच्याकडे सोलर नव्हते. आज जे सगळे टेक्निकल गुरु येऊन गेले, हे टेक्निकल सेशन त्यांनी नव्हते बघितले. एका घरात दहा दहा मुलं मोठी केली, पण स्ट्रेस नावाचा, तणाव नावाचा त सुद्धा त्यांना कधी टच नाही केला. म्हणून आज बाहेर सगळ्यांच्या चारचाकी गाड्या आहेत. सो बॉस, जर त्यावेळेला त्या आजोबांनी विदाऊट एनी स्ट्रेस आपल्याला जन्म दिला, आपल्याला घडवलं, आपल्याला शिकवलं आणि आपण इथे आहे. आज तुम्ही सगळे तुमच्या मुलांना I C S C C B S C ला आजूबाजूच्या मोठमोठ्या शहरात शिकवतायत, तर तुम्ही स्ट्रेस नका घेऊ, तुम्ही स्ट्रेसला स्ट्रेस द्या आणि तुम्ही तणावमुक्त व्हा. तर शेतीमधून तुम्ही उद्योजकाकडे जाल, एका व्यापाराकडे जाल, एका उद्योजकाकडे जाल आणि एक उद्योजक म्हणून, एक प्रगतशील शेतकरी म्हणून गावामध्ये तुमचं स्थान निर्माण होईल जर तुम्ही पहिला हक्क घेतला तर. उद्यापासून टकाटक रोज बागात असं वावरायचं की तू पाच हजार कोटीच्या खाली नाहीये. बरं, हे मी तुम्हाला लिहून देतो, पण आपण नेहमी असे वावरतो ना, दाढी वाढेल, खिसा फाटेल, नका करू. रोज रोज आपल्या सासूरवाडीला लग्न आहे असं राहायचं. भले सासरा तुम्हाला यावेळेला कपडे देणार नाही, पण रोज तुम्हाला तेवढं तणावमुक्त राहावं लागेल. हा पहिला हक्क. दुसरा हक्क सगळ्यात महत्वाचा म्हणजे माय टाइम. तुम्ही जरा स्वतःला वेळ द्या. प्रामाणिकपणे सांगा, किती वेळा तुम्ही स्वतः स्वतः वही पेन घेऊन आपलं क्षेत्र किती, आपल्याला पीक कोणतं घ्यायचंय, एक्झॅक्टली आपल्याला किती खर्च येणार आहे, कोणते खतं लागणार आहेत, कशा पद्धतीने लागणार आहे, एकदा तुम्ही स्वतः एकटे वही पेन घेऊन किती वेळा बसलेत हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. आपण काय करतोय, आपल्या मित्राला बोलतो, अय राम्या कुठे रे, इकडे, मागच्या वर्षी तू काय केलं होतं मला सांग, मग मी पण करतो. मी परत एकदा सांगतो, या जगात तुम्हीच असे आहात की तुमच्यामध्ये ती सगळी पॉवर आहे, पण आजपर्यंत ती कधी कागदावर उतरवली नाहीये. स्वामी विवेकानंद म्हणायचे, every power, every source, every energy within you. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला हे काही प्रश्न विचाराल आणि त्याचं प्लॅनिंग एकदा पेपरवर लिहाल ना, तेव्हा अशा टेक्निकल गुरूंना जाऊन विचारा की सर हे केलेलं मी प्लॅनिंग बरोबर आहे का? आपण स्वतःला वेळ नाही देत आहे. आपण वेळ कोणाला देतोय? हे असे खंगार बंगार मित्र जे आपल्याला फोन करतात, अय चल ना कारणाला जाऊ ना, अरे मारशील रे उद्या, मारशील ना, कुठं चाललो तू वावर पळून, चाल येऊ चहा घेऊन. मग त्या चहा जेवण, जेवणाचा दुपारचा चहा, मग दुपारचा चहा होऊन सहा वाजले, सात वाजले का तो म्हणतो आता एवढा वेळ झालाच आहे तरी एक मारूनच जाऊ. मग त्या चहाला गेलेला माणूस डायरेक्ट रात्री मारूनच घरी जातो. आणि ही फॅक्ट आहे. कोणती माणसं मोठी आहेत? जी एकला चलोरे राहतात, जी स्वतः स्वतःला वेळ देतात. आणि हा आपला हक्क आहे. लहान मुलं म्हणतात बघा, लहान मुलं की पप्पा तुम्ही मला कधी वेळ देणार? बोलतात की नाही बोलत? तुम्ही आमच्यासोबत कधी खेळणार? तुम्ही आम्हाला कधी फिरायला घेऊन जाणार? मी परत एकदा सांगतो, शेती बाळ आहे आणि शेतकरी त्याचे आईबाप आहेत. आपण आपल्या शेतीला किती वेळ देतो त्याच्यावर शेती फुलते. आपण आपल्या मुलांना किती वेळ देतो त्याच्यावर मुलांचं भविष्य घडतं. म्हणून असं म्हणतात ना, एखादा I S, एखादा कलेक्टर, एखादा सी ए जेव्हा त्याचा बोलवलं जातं तेव्हा त्याच्या आई बापाला सुद्धा बोलवलं जातं की तुम्ही अशी मुलं घडवली. आज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जिजाऊंचा उल्लेख होतो ऑनली because of that की काय महान आई होती ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. मग आपण आपले बाळ आहे, शेती आपलं बाळ आहे, त्यातलं पीक हा आपलं नातवंड आहे. तुम्ही त्यांना किती वेळ देताय, तुम्ही त्यांचं प्लॅनिंग किती लेवलला करतायत, आणि ते जर तुम्ही करत नसाल तर हा तुमचा दुसरा हक्क आहे जो तुम्हाला पाळला पाहिजे. तिसरा हक्क अट्रॅक्ट. तुम्ही चांगली टेक्नॉलॉजी, चांगले मित्र. तुमचा प्रॉब्लेम काय? तुमचं इन्कम, तुमचा वर्षाचं उत्पन्न हे वार्षिक समजा तीस लाख, आणि तुमचा मित्र ज्याचा बँकेने ट्रॅक्टर नेलाय. कारण तुम्हाला सरपंच होण्यात, तुम्हाला पुढारक्या करण्यात, तुम्हाला लोकांनी नाना म्हणण्यात तुम्हाला जो इंटरेस्ट वाटतो ना, पण तो तीस लाख तुझं उत्पन्न आहे, त्याचं तीन लाख पण नाहीये. हा तुला तीस वरनं तीन वर आणेल भाऊ. अय भावड्या, तो तू अट्रॅक्ट कुठे कर. मधमाशी कधीही तुम्हाला इकडे तिकडे ती चांगल्याच फुलावर दिसणार. तुम्ही चांगले कपडे, चांगली गाडी, चांगले मित्र, चांगले शेतकरी, चांगले कन्सल्टंट, चांगलं तत्वज्ञान, चांगली टेक्नॉलॉजी, चांगले फ्रूट, चांगली तुमची शेतकऱ्यांचे मेळावे, अशा चांगल्या लोकांसोबत तुम्ही कनेक्ट मध्ये राहा, उत्पन्न चांगलंच येईल. परत तेच उदाहरण, अर्जुन गेला श्रीकृष्णाकडे आणि कर्ण गेला दुर्योधनाकडे. तुमची संगत कोणावर आहे ते डिपेंड करतं. तुम्ही इथल्या गाढवाची शेपूट पकडा, तुम्ही डुकराची शेपूट पकडा, तो तुम्हाला कचरा कुंडीकडे घेऊन जाणार. तुम्ही हनुमानाची शेपूट पकडा, तो तुम्हाला अख्खं राम शिकवणार, अख्खं रामायण शिकवणार. रोज विचार करा, आपण ज्या पन्नास लोकांना भेटतो ते आपल्या नेक्स्ट लेवलची आहेत की आपल्या खालच्या लेवलची आहेत. आपला मित्र, आपले नातेवाईक, त्यांना योग्य तो वेळ दिलाच गेला पाहिजे. पण बॉस, जर मला या शेतीकडनं एवढे एक्सपेक्टेशन आहेत, तर माझ्यापेक्षा कोणाची शेती मोठी, कोणाचं उत्पन्न मोठं, कोणाची टेक्नॉलॉजी मोठी, कोणाचे विचार मोठे, कोणाच्या घरामध्ये काय मॅनेजमेंट केलं जातं ते मला शिकायचं आहे. बस, याला म्हणतात अट्रॅक्ट करा. तुम्ही तुम्ही ज्या गोष्टी अट्रॅक्ट करणार त्याचं बाळ जन्माला येणार. जिजाऊंनी त्या वेळेला या मुघलांपासून सगळ्यांची सुटका झाली पाहिजे याच्यासाठी ती बुद्धी अट्रॅक्ट केली, ते युनिव्हर्सला अट्रॅक्ट केलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. मी परत परत सांगतो, जे विचार कराल तेच तुमच्या बरोबर तुमच्या आजूबाजूला घडेल हे लक्षात घ्या. चोर चोरी करतो, पोलीस चोराला पकडतो. चोर चुकीचा की पोलीस चुकीचा याच्यात पडू नका. काही ठिकाणी चोर जिंकतो आणि काही ठिकाणी पोलीस जिंकतात. ज्याचं मॅनेजमेंट, ज्याचे विचार ज्याच्या विचारापेक्षा मोठे, तो जिंकला. दाऊद अजून पकडता नाही आला, त्याचे लेवल काय, हे सगळे हारले. म्हणजे याचा अर्थ काय की मी कोणाला अट्रॅक्ट करतोय. मी ज्याच्यावर कर्ज आहे ते माझे मित्र आहेत. ज्याला भेटलं का तो आपल्याला म्हणतो जाऊ दे रे, कशात काहीच नाही ठेवलंय, बस तू इथं.
बरं तुम्ही बघा एकदा, संध्याकाळी टेबलवर बसल्यावर लोक समदुःखी असतात आणि त्याच्यात एखादा वरचढ आला ना, आपण म्हणतो ओय तू निघ वय, तू नको बसू आमच्यात, तू सगळं नीट चालू आहे, सगळे आमचेच वाट लागेल, आपण तेच बसतात बरोबर. ही लोक त्याच लोकांना अट्रॅक्ट करतात. आपला हक्क काय? मी त्याच लोकांमध्ये बसणार, मी त्याच लोकांमध्ये उठणार, मी त्याच लोकांबरोबर चर्चा करणार, मी त्याच लोकांसोबत जेवणार, मी त्याच लोकांसोबत चहा पिणार, मी त्याच लोकांच्या संगतीत राहणार जिथे दोन हजार वॅटचा बल्ब लागलाय आणि तिथे उजेड आहे. मी झिरो बल्बच्या खाली नाही जाणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं, ते लंडनमध्ये अभ्यास करत होते, त्यांची खोली दाखवली जाते आज पण. बॉस, त्यांनी अशा गोष्टी अट्रॅक्ट केल्या ना म्हणून भारताचे संविधान बनले. मग त्या काळापासून ते आजपर्यंत तुम्ही जितक्या चांगल्या गोष्टींच्या सानिध्यात राहाल त्याचे आउटपुट सगळ्यात जास्त चांगले मिळतील. नंबर चार, रिअलायझेशन. सगळ्यांना माहिती आहे इथे योगा केला पाहिजे, गोड खाल्लं नाही पाहिजे, शरीरावर ताबा ठेवला पाहिजे. आजकाल अटॅकचं प्रमाण वाढलंय, कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, जाडपणाचं प्रमाण वाढलंय, हे नाही केलं पाहिजे. हे रिअलाइज कधी होतं? जेव्हा डॉक्टर सांगतात नाव आता तुमचं शेवटचं वर्ष आहे. मग आपण म्हणतो नाही आत्ता जातो ना धावायला, तो तर आता नको जाऊ, आता तर लगेच गचकशील. मग हे त्याला रिअलाइज कधी होतं? जेव्हा त्याची पूर्णपणे लागलेली असते. आपला बाग हातातनं गेलाय हे शेतकऱ्याला कधी कळतं? जेव्हा त्याचे मनी गळायला लागतात. मग ते गळू नये म्हणून तू पहिले गळायला नव्हता पाहिजे ना, तू इथं पाहिजे होता ना. हॅलो, तुला रिअलायझेशन शेवटच्या दोन महिन्यात होऊन नाही चालणार. तुला आज रिअलायझेशन झालं पाहिजे मला पुढच्या येणाऱ्या तीन वर्षात काय करायचंय. हॅलो, सो रिअलाइज करा, परत मागे या. आपल्या आजोबांनी त्यावेळेला एकही जमिनीचा तुकडा विकला नाही, उलटा घेतला. कारण रिअलायझेशन होतं की पुढे जाऊन माझ्या घराण्याला याची कुठेतरी मदत होईल. मग हे त्यांना रिअलायझेशन होतं. आज आपल्याला रिअलायझेशन नाहीये. आज आपण आला दिवस घालवतोय, आला दिवस घालवतोय. रिअलाइज करा, माझ्या बागाला, माझ्या फ्लॉवरला, माझ्या टमाट्याला, माझ्या काकडीला, माझ्या कलिंगडाला, माझ्या टरबूजला, माझ्या डाळिंबाला एक्झॅक्टली गरज काय याची जाणीव होऊ द्या. रिअलाइज होणं म्हणजे जाणीव होणं. आपल्याला जाणीव आहे की हा एवढा खर्च, मी कोण आहे, मला कोणीतरी युट्यूबवर बघितलंय, इन्स्टावर बघितलंय म्हणून ते इथे बसले. ज्याला जाणीव नाहीये ते खादाडतंय.
रिअलाइज हाही हक्क त्याने गमावलाय. मग हे जर सगळेच हक्क गमावले, मग याला ते आपण ते वावरात नाही का ते पहिले उभे करायचो, त्याला काय म्हणतात? बुजगावणं. हे सगळे बुजगावणे असे ठेवले पाहिजे. हे हक्कच नाही. बॉस, शिक्षण हे इतकं महत्वाचं आहे. सर, आत्ता एका पुस्तकात एक वाक्य होतं, हे जे सगळे टेक्निकल गुरु सांगून गेले ना, यांचे एक्सपिरियन्स आहेत, यांनी लॅबमध्ये तेवढी कामं केलेली आहेत, त्यांच्याकडे तेवढ्या केस स्टडी आहेत. स्वतःला वाचा, स्वतःला वाचवा. काय वाक्य होतं? स्वतःला वाचा, स्वतःला वाचवा. एकदा तरी आरशासमोर संध्याकाळी रात्री एकटं असून वही पान घ्या, मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी झालाय, मी काय करतोय. स्वतःला वाचा, स्वतःला ऑब्झर्व करा आणि जर त्याच्यातनं उत्तरं मिळाली तर तुम्ही स्वतःला वाचवू शकाल पुढे येणाऱ्या गोष्टींपासून. सो my dear, हे वाचतच नाही, यांचा जन्मच खायला झालेला आहे. नाही नाही, आपण शपथ घेतली ना अमोल भाऊ, आपण ठोकणार, डायरेक्ट अपमान आहे ना आपला. So this is type of the realization. Thrive, आपल्याला सर्वाईव्ह नाही करायचे आहे, आपल्याला थ्राईव्ह करायचं आहे. सर्वाईव्ह म्हणजे काही लोक का जगतायत? कारण ते मरत नाहीयेत म्हणून. काही लोक का जगतायत? कारण ते मरत नाहीयेत म्हणून. आणि काही लोक का जगतायत? कारण त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करायची आहेत म्हणून. They are not survive, they are thrive. कंपनीने जर स्कॉर्पिओ काढता येते ती घ्यायची आपल्याला आहे बॉस, किती कष्ट लागेल ते करू आपण, पण ती आपण घेणार. त्याच्यावर आपल्याला सर्व्हाइव्ह नाही करायचंय, आपल्याला थ्राईव्ह करायचंय. गरिबीचे दिवस आजोबांनी काढले, आम्ही नाही काढणार. आपल्याला थ्राईव्ह करायचंय, आपल्याला मोठमोठी स्वप्न बघायचंय, आपल्याला त्या स्वप्नांमध्ये आपले बंगले उभे करायचे आहेत, आपल्या गाड्या उभ्या करायच्या आहेत, आपली मुलं फॉरेनला जाऊन शिकवायचे, फॉरेनवरची टेक्नॉलॉजी आपल्याला इथे आणायची आणि त्याच्यासाठी आपण जगतोय. हे स्वप्न हा हक्क आहे तुमचा. पण आपण काय म्हणतो, अरे काय उद्याचा भरोसा नाही, आला अटॅक तर मरून जाशील, घे एक पेक. ही लोक जगण्याचा आनंद घेत नाहीयेत. हा हक्क आहे की आपल्याला थ्राईव्ह करायचं आहे. कॉज, कारण शोधा. आपण शेती का करतोय याचं कारण विचारा. का आपला बाग पन्नास लाखाला गेला पाहिजे का?
असं कावर का, कावर का, कावर का उत्तर दिलं ना, शेवटच्या काला तुमचे पंजोबा, तुमची पणजी डोळ्यासमोर जर नाही आली आणि डोळ्यात पाणी नाही आलं तर स्वप्नील गीते उद्यापासून स्टेजवर राहणार नाही. आणि विचारा जर खरंच इथे सिरियस बसले, का पन्नास लाखाचा बाग आला पाहिजे? कारण मला घर बांधायचं आहे. का घर बांधायचं आहे? कारण यार माझं स्वप्न होतं. का तुझं स्वप्न होतं? कारण माझी आई बाजूच्या वावरात पहिले रोजाने जात होती. का रोजाने जात होती? कारण माझ्या वडिलांची त्यावेळेला परिस्थिती नव्हती. का तुझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती? कारण त्यांना जवळजवळ नऊ भाऊ होते. मग त्या नऊ भावांचं जोपासन करण्यासाठी त्यांच्या वाट्याला जमीन आली. का त्यांच्या वाट्याला जमीन आली नव्हती? कारण त्यावेळेला पण एक कैकई काकू होती. मग ती का काकू घरात आणली? कारण माझ्या आजाचं डोकं फिरलं होतं म्हणून ती धरून आणली होती. मग तिला का धरून आणली होती? मग त्यांनी माझ्या आजोबांची जमीन हस्त केली, मग म्हणे अट दिली. मग का दिली? तर माझ्या आजी आजोबांचं त्यावेळेला जो त्रास दिला गेला ना, मग ते सगळं लिंक होऊन म्हणून मला बंगला बांधायचा आहे. पण हे कारण आपल्याला माहित नाहीये ना. आणि ज्या दिवशी आई बापासाठी काहीतरी करून जायचंय हे जिवंतपणी, हा, मेल्यावर तर कोणी म्हणाल अण्णांचा आशीर्वाद, अण्णा काय बघायला येणार आहे का? मेल्यावर काहीच फायदा नाही. मग तुम्ही किती लावा अण्णांचा आशीर्वाद, बचा आशीर्वाद आणि बाईचा आशीर्वाद, बाई येतही नाही, बाई डायरेक्ट मानगुटीवर बसेल एक दिवशी. की जिवंतपणी असताना तुम्हाला चोळी घेऊन नाही दिली, आता बंगला बांधून काहीच फायदा नाही. पण जिवंतपणी, मी परत एकदा सांगतो, जिवंतपणे एखादी गोष्ट तुम्ही साक्षात उतरवली ना तर आई बापाला त्याचा अभिमान असतो आणि तुमच्या मुलांसाठी तीच गोष्ट क्रेज असते. तुम्ही आत्ता एखादी नवीन गाडी घ्या, तुमची आई रडेल आणि तुमचे पोरं तुमच्या बायका फोटो काढतील. ते फोटो का काढतील? कारण त्यांचा मोठो फोटो आहे. तुम्ही गाडी घेतली यापेक्षा माझा फोटो निघाला पाहिजे यात त्यांना आनंद आहे. पण आई काय म्हणते, फोटो निघाला नाही तरी चालेल, पण माझ्या लेकराने गाडी घेतली ना यात मला आनंद आहे. त्यामुळे जर काही करणार ना तर ते आई बाप जिवंत असताना करा, हे त्याचं खरं कारण आहे. आणि ज्या दिवशी हे कारण येईल ना त्या दिवशी तुमच्या करण्याला स्पीड येईल, तुमच्या करण्याला आशीर्वाद येईल, तुमच्या करण्याला ब्लेसिंग येतील, तुमच्या करण्याचं मल्टिप्लिकेशन होईल, पण सबट्रॅक्शन होणार नाही. कारण तुम्ही जे जे कराल तुमच्या करण्यामुळे तुमच्या पोरांना त्याचा स्वार्थ आहे, आनंद आहे त्याच्यात. पण आई वडिलांचा स्वार्थ आणि आनंद नाहीये, आई वडिलांना अभिमान आहे की माझ्या कष्टाचं चीज झालं. हा कॉज आहे. आणि सेव्हन स्ट्रॅटर्जी, रणनीती आखायला शिका. आम्ही नेहमी शिकवतो कोर्समध्ये की कितीही छोटा उद्योजक असेल, कितीही छोटा शेतकरी असेल, आणि खूप मोठे मोठे शेतकरी आमच्याकडे शिकलेत, असं नाहीये की आमच्या धंदेवाल्यांच्या ट्रेनिंगमध्ये शेतकरी शिकलेत, शेतकरी शिकलेत हा.
किती शेतकऱ्यांची नावं सांगू की स्ट्रॅटर्जी लिहा की आपल्याला टोमॅटोतनं किती रोप किती उत्पन्न आलं पाहिजे, द्राक्षातनं किती आलं पाहिजे, फ्लावर मधून किती आलं पाहिजे, मग त्यासाठी किती कोकणी लागणार आहे, त्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, त्या कोकण्यांच्या जेवणावरचा खर्च काढा, त्यांच्या मॅनेजमेंटचा खर्च काढा, पेस्टिसाइडचा खर्च काढा, कन्सल्टंटचा खर्च काढा, मग किती वेळा तुमच्या बाहेरचे फेऱ्या किती होणार आहे, दहाव्याला किती वेळा जावं लागणार आहे, लग्नांना किती वेळा जावं लागणार आहे, मग हे मॅनेज करण्यासाठी तुम्ही कसा वेळ काढणार आहे, मग त्याच्यामध्ये फंड कसा मॅनेज करायचा आहे, मग क्रेडिटवर माल घेतलेला परवडेल का आधीच घेतलेला परवडेल, मग त्यासाठी मला कशा पद्धतीने काम करावं लागेल, याची रणनीती बनवा. जोपर्यंत तुम्ही रणनीती बनवणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. मी परत एकदा सांगतो, अख्ख्या पंचकृषीत तुमचं कल्याण व्हावं आणि तुमचं कल्याण व्हावं म्हणून आमच्यासारख्याला लाख रुपये देऊन बोलवणं हे फक्त जय बाबा कृषी सेवा केंद्राला कळणार आहे, बाकी कोणाला नाही कळणार आहे. बरं, याच्यात तुमच्या शेतीतनं उत्पन्न वाढावं, तुम्हाला दोन पैसे मिळावे, तुम्हाला दोन पैसे मिळाले म्हणजे त्यांना ऑटोमॅटिकली पैसे मिळणार आहे. पण पैसे देत घेत जाईल, पण जो आशीर्वाद लागतो, जे ब्लेसिंग लागतात पैसे देताना की अमोल भाऊ खूप मजा आली, हे तुमचे पैसे घेऊन टाका, हा जो भाव आहे ना, हा भाव तुमच्या सत्यनारायणच्या प्रसादातला भाव आहे. पण तोच प्रसाद जेव्हा रविवारी तुम्ही पाहुण्यांना नाश्ता म्हणून द्याल ना, तेव्हा तो गोड शिरा आहे. त्यामुळे गोड शिऱ्यातले पदार्थ तेच, कंटेंट तेच, इन्ग्रेडियंट तेच, पण भाव नाही. भाव आला की तो प्रसाद, भाव गेला की तो शिरा. मग तो प्रसाद म्हणून जर जय बाबा कृषी सेवा केंद्राला पाहिजे असेल ना, तर त्याच्यावर तुळशीपत्र ठेवणं म्हणजे हे आजचं चर्चासत्र आहे. पण काही लोकांना प्रसाद नकोय, काही लोकांना शिरा आहे म्हणून ते शिरा खातायत. आणि ही फॅक्ट आहे सर. नाहीतर सर आपण पण घरात दही दूध पंचामृत करून खाऊ शकतो, आपण लस्सी बाहेर पण पितो, पण त्या दिवशी जो प्रसाद दिला जातो ना, आपण हा प्रसाद आहे, नाही तर इन्ग्रेडियंट सेम आहे ना, इन्ग्रेडियंट सेम आहे. अ बेटर टुमॉरो, उद्या याच्यापेक्षा आपला सुंदर असला पाहिजे, याच्यासाठी जगायचं आहे आपल्याला. बस आपल्या मुलीच्या लग्नामध्ये आपण सगळे कष्टाचे पैसे लावणार आणि ते लग्न पंचकृषीत शोभेल असं आपण करणार. भाऊबंदाला दाखवायला नाही, मला समाधान वाटेल असं. माझ्या मुलाचं शिक्षण मी अमेरिकेला एम एस मध्ये करणार, उद्याचा दिवस माझा सुंदर बघायचा आहे मला. त्यामुळे पुढच्या दहा वर्षाने जर मला सुंदर दिवस जगायचा असेल तर आज मला मेहनत केली पाहिजे. आणि फ्रीडम फॉर कमोडिटायझेशन, कमोडिटायझेशन याचा अर्थ काय की आपल्याला कोणाही सोबत शर्यत करायची नाहीये, कॉम्पिटिशन करायची नाहीये, आपण कॉम्पिटिशनच्या बाहेर आहोत. आणि ज्या दिवशी आपण कॉम्पिटिशनच्या बाहेर जाणार ना, तर लोक तुम्हाला आयडियल मानतील, तुम्हाला प्रगतशील शेतकरी मानतील आणि त्याच्यावर काम करायला तयार होतील. त्यामुळे मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांनो, जेव्हा हे नऊ हक्क तुम्ही जगायला सुरुवात कराल तेव्हा येणाऱ्या पुढच्या तीन वर्षात या पंचकृषीतला सगळ्यात सक्सेसफुल शेतकरी म्हणून तुमचा आदर्श मानला जाईल, आदर्श सत्कार दिले जाईल आणि समाजामध्ये अशा शेतकऱ्याची खूप गरज आहे, कारण या एका शेतकऱ्यामुळे हजारो धंदे आज चालतायत, हजारो उद्योजक आज चालतायत, हजारो फार्मर प्रोड्युसर कंपन्या चालतायत आणि ते त्यांच्या पायावर स्वबळाने उभे आहेत. कारण तुमच्यासारखा शेतकरी आज स्वाभिमानाने कष्टाने उभा आहे, पण तो तोच उभा आहे जो हे नऊ हक्क जगेल. म्हणून मला तुम्हाला फक्त एवढंच सांगावं असं वाटतंय, हे नऊ हक्क अगदी मनापासून जगा आणि स्वतःला एक उद्योजक म्हणून नव्याने जन्म द्या. So thank you so much. I love you all and take care.